Dondaicha नगरपरिषद निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. सर्व भाजपाचे 26 नगरसेवक या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत. छाननी दरम्यान नगराध्यक्षपदासाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवर रावल या सुद्धा बिनविरोध झालेल्या होत्या. उत्तर महाराष्ट्रामधील पहिली नगर परिषद ही बिनविरोध झालेली आहे. भाजपचे सर्व 26 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. Dondaicha नगरपरिषद निवडणुकीचा निकाल हाती आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. सर्व भाजपचे 26 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवर रावल या सुद्धा बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि याच विषयीचे सगळे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी अमोल राजपूत सध्या आपल्या सोबत आहेत आणि अधिक अपडेट्स देतात. अमोल,
नक्कीच Dhule जिल्ह्यातली दोंडाईचा नगर परिषद ही बिनविरोध निवडून आलेली आहे आणि यात 26 नगरसेवक पदावर सर्व सर्व बिनविरोध निवडून आलेले आहेत. माघारीच्या शेवटच्या 3 वाजेपर्यंत या ठिकाणी संपूर्ण हे चित्र या ठिकाणी बघायला मिळत होतं. मात्र आता संपूर्ण चित्र स्पष्ट आलं आणि 26च्या 26 नगरसेवक जे भाजपाचे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि या ठिकाणी आता जयकुमार रावल यांच्यासोबतच सर्वजण जल्लोष करताना बघायला मिळत आहे. यापूर्वी छाननी दरम्यान नगराध्यक्ष पदावर मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल या देखील बिनविरोध निवडून आलेल्या होत्या. त्या दरम्यान 7 नगरसेवक हे बिनविरोध होते आणि आता 19 नगरसेवक काल आणि आज म्हणजे या बिनविरोध म्हणून यांनी या ठिकाणी आपले बिनविरोध निवडून आलेले आहेत. यामुळे आता जल्लोष या ठिकाणी बघायला मिळतो.
बरं, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी अमोल.